शेतकरी एकजुटीचा, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, अरे कोण म्हणतात करणार नाही.
विविध मागण्यांसाठी जनसंघर्ष संघटनेच्या नेतृत्वात दूध उत्पादन शेतकरी पुत्रांनी मंगळवारी संगमनेर प्रांत कार्यालयासमोर आंदोलन करत शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दुधाला अनुदान देताना इयर टॅगिंगची अट रद्द करावी, भेसळबाबत कठोर कारवाई करावी अशा विविध मागण्या आंदोलनकर्त्या शेतकरी पुत्रांनी केल्या असून मागणीचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले आहे. जनसंघर्ष संघटनेने आज शंभूराजे राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून संघर्ष करण्याची भूमिका घेतली असून प्रांत कार्यालयासमोर मोफत दूध वाटून सरकारचा निषेध नोंदवत प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप दराडे, शिर्डी लोकसभा संघटक तुषार पोटे, डॉक्टर मोहन पवार, तुळशीराम कातोरे, संगमनेर तालुकाध्यक्ष ऋषिकेश गुंजाळ, संदीप शेनकर, महेश सोनवणे, निलेश गवांदे, नितीन डुंबरे, तुकाराम पाटोळे, मिलिंद नाईकवाडी, नानासाहेब धुमाळ, सागर बागे, ओमकार अस्वले, अहमद पठाण, रवींद्र वाणी, संकेत घोडेकर तसेच शेतकरी बांधव उपस्थित होते.
नमस्कार. आज जनसंघर्ष संघटनेतर्फे जे शेतकऱ्यांच्या आत्ता नुकताच जो शासनाचा निर्णय झाला, त्या शासनाच्या निर्णयामध्ये दुधाचा हमीभाव असेल किंवा इयर टॅगिंग, हमीभावापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गायांचं जे इयर टॅगिंग होतं ते इयर टॅगिंगची जी जाचक अट आहे, त्या इयर टॅगिंग केल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. खरं तर दूध हा प्रत्येकाच्या कुटुंबातला हा अविभाज्य घटक आहे. लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, लहान मुलाचं सकाळचं दूध असेल, चहा असेल, ज्येष्ठ नागरिकाचा, आपल्या कुटुंबातला कोणताही सदस्य असेल, दुधाशिवाय कुटुंबाचं वर्तुळ हे कधीच पूर्ण होऊ शकत नाही. शेतकऱ्याच्या दारातून दूध हे डेअरीला जातं किंवा संस्थेला जातं, संस्थेतून त्याची मलाई काढून घेतल्याचं काम केलं जातं. त्याच्यानंतर जे दूध हे कॉस्टिक सोडा असेल किंवा त्याच्यात इतर विषारी केमिकल असतील, जे आपल्या नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचं काम या ठिकाणी अनेक राजकारणी असतील किंवा संस्था चालक असतील, हे सगळे चुकीचं करताय. प्रत्येकाने हा विचार आज नाही तर 10 वर्षानंतर घराघरात कॅन्सरचे पेशंट सापडतील. दुधाच्या बद्दल प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण प्रत्येकाने या लढ्यामध्ये सहभागी व्हा. फक्त आमचा याच्यामध्ये वैयक्तिक कोणताही आमचा स्वार्थ नाही. प्रत्येकाने याच्यामध्ये प्रत्येकाने आपला योगदान दिलं पाहिजे, या लढ्यामध्ये प्रत्येकाने आलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसंघर्ष.
काही महिन्यांपासून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे राज्य सरकार सातत्यानं करत आहे. म्हणून जनसंघर्ष संघटनेने अकोल्यामध्ये 7 दिवसाचं आमरण उपोषण केलं आणि त्यानंतर 2 वेळा राज्याचे दुग्ध विकास मंत्री नामदार विखे साहेब यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. त्या बैठकीनंतर 20 डिसेंबर रोजी अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा केली की 3283च्या दुधाला 29 रुपये बाजारभाव आणि 2 महिन्यांसाठी शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान. परंतु तोही नियम अगदी 12-13 दिवसामध्ये बदलण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. 4 जानेवारी रोजी त्यांनी घोषणा केली की 3585 दुधाला 27 रुपये बाजारभाव आणि फक्त 30 दिवसांचं अनुदान, अशा पद्धतीचा फसवा निर्णय देऊन शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचं काम या सरकारने केलंय. आज आपण बघतोय राज्यातला शेतकरी हवालदिल झालाय, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याच्या कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही. अशामध्ये मुख्यमंत्री दावोसला गेलेले, ते दावोसला गेले असताना इथं शेतकऱ्यांना गळ्याला दावा लावण्याची वेळ आलेली आहे. 34 कोटी रुपये त्यांच्या दौऱ्याचा खर्च होतोय. या ठिकाणी 34 रुपये भाव देताना यांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे. अशा पद्धतीची परिस्थिती सर्वजण राजकारणी करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी एका बाजूला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतायत तर दुसऱ्या बाजूला विरोधक सुद्धा बिळात जाऊन लपलेले आहेत. शेतकऱ्यांचं घेणं देणं कुणाशीच नाही, फक्त मतं मागायच्या वेळी हे भिकाऱ्यासारखे शेतकऱ्यांच्या दारात येतात आणि मतं मागतात. परंतु आज शेतकऱ्यांच्या लेकरांना शिक्षण मिळत नाही, आरोग्य मिळत नाही, शेतमालाला बाजारभाव मिळत नाही, त्यांची संध्याकाळी चूल पेटणं अवघड झालंय. हे विचार यांच्या मनात केव्हा येत नाही. तुकाराम मुंढे साहेबांनी ज्याच्या अटी या अनुदानाला घातलेल्या आहेत, यामध्ये त्यांनी सांगितलंय का इयर टॅगिंग होत नाही तोपर्यंत आम्ही अनुदान देत नाही. आणि इयर टॅगिंग राज्यामध्ये लाखो गायांचं होणं शिल्लक असताना यांनी अनुदानाचा फसवा निर्णय घेतलेला आहे. 220 कोटी रुपयाचं तोंडाला पान पुसतंय आणि त्याच्यामध्ये जवळपास 100 कोटी रुपये सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार नाही. आणि अशामध्ये हे सरकार, हे मंत्रिमंडळ आणि यांचे अधिकारी हे सगळा बोगस कारभार या ठिकाणी करताय, शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचं काम करताय. म्हणून माझी सर्वांना विनंती, आपण एकजूट व्हा आणि यांच्या विरुद्ध लढा.
उद्योगपतींचे करोडोंचे कर्ज माफ करत असताना दुसरीकडे शेतकऱ्यांनी केलेली 34 रुपये अनुदानाची मागणी हे सरकार पूर्ण करू शकत नाही. या सरकारने शेतकऱ्यांना 27 रुपयाचा हमीभाव दिला खरा, 5 रुपयाचे अनुदान दिले खरे, परंतु हे अनुदान देताना शेतकऱ्यांवर ज्या जाचक अटी लादल्या आहेत, जिओ टॅगिंग सारख्या अटींमुळे शेतकऱ्यांची अवस्था भीक नको पण कुत्रावर अशी झालेली आहे. त्यामुळे या सरकारने या जाचक अटी लवकरात लवकर रद्द कराव्यात आणि शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावे ही आमची विनंती आहे. एकीकडे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची प्रचंड कमतरता, जिओ टॅगिंग कुठेही अवेलेबल नाही आहेत, त्यांची अवेलेबिलिटी नसताना आणि एक महिन्याचं भीक म्हणून अनुदान या सरकारने दिले. शेतकरी या सरकारवर प्रचंड रागावलेले आहेत, शेतकऱ्यांचा प्रचंड संताप आहे. जनसंघर्ष संघटनेच्या लढ्यामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड संख्येने सहभागी झालेले आहेत. सरकारने याचा विचार करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जाहीर करावे ही विनंती. धन्यवाद.
आज या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, दूध उत्पादकांच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन करण्याचं सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी अकोले तहसील समोर शेतकऱ्यांनी अक्षरशः गायी बांधल्या होत्या आणि त्या ठिकाणी हजारो शेतकरी एकत्र येऊन ह्या प्रशासनाकडे, या सरकारकडे मागणी करत होतं. परंतु आजही आपण बघतोय शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने विचार केला जात नाही. म्हणून आमच्यासारख्या युवकांना, तरुणांना, दूध उत्पादकांना सर्वांना एकत्र यावं लागतं आणि आवाज उठावा लागतो.